नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. मित्रांनो, आता जो व्हिडिओ आपल्या समोर घेऊन आलो ना, जे आता आपल्याला बोलणार आहे, जे आता सांगणार आहे, हा खरंच तुम्हाला आवडायजोगा व्हिडिओ आहे. एक गावाकडचा व्हिडिओ आहे, तुम्हाला ते आवर्जून आवडायलाच पाहिजे. तुमच्या आवडीनुसार घेऊन आलो. गावाकडचा व्हिडिओ आहे, गावाकडची एक कथा आहे, गावाकडचा एक प्रसंग आहे, गावाकडच्या एका माणसाची कथा आणि व्यथा आहे. ते तुम्हाला आवर्जून सांगायची इच्छा झाली पा, म्हणून आज तुमच्या समोर उभा ठाकलो. तर काय आहे ना, जर काही माणसाला गावाकड जरी अंगठे बादर असल, त्याला काही येत नसन, पण अशा एक माणूस खरंच बुद्धिवान. आणि माणसं तुम्ही फक्त अंगठ्यावर जाऊ नका, अज्ञानी आहे अडाणी आहे म्हणून जाऊ नका. काहीच्या डोक्यात एवढं काही भरेल असतंय, कलागत सगळा अंगारच भरेल राहती. कुठं जिथं त्यो पाहिन, जिकडं जाईन तिकडं थिलंगी टाकल्याशिवाय राहणार नाही, वनवा चेतवल्याशिवाय राहणार नाही. असं एका माणसाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. आता काय आहे ना, काही लोक सांगकामे असतात. सांगकामे तुम्हाला माहीत असेल ना, आता भरपूरची मंडळी आता सुज्ञ झालेली आहे, सगळ्याला माहिती आहे की सांगकामे माणूस कसा असतंय आणि बुद्धिवान, त्याला सांगायचं काम नाही, म्हणजे तो हजर जवाबी, त्याला तोंडावर तुम्ही जर एखादा शब्द बोलले ना तर फटकन त्याचं उत्तर देणार. असे काही माणसं बुद्धिवान असतात. अशाच एका बुद्धिवान माणसाची तुम्हाला एक थोडाफार प्रसंग सांगणार आहे. सांगकामे माणूस लगेच ओळखायला येतं बरं का. सांगकामे त्याला जर तुम्ही एखाद्या सांगकाम्या माणसाला एक छोटंसं उदाहरण सांगतो, छोटंसं उदाहरण आहे, नंतर आपण आपल्या विषयाला हात घालू आणि ते मग मोठं उदाहरण आहे, मोठा बोध घ्यायजोगं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला छोटं सांगतो. एखाद्या माणसाला जर एखादा सांगकाम्या माणूस असन, सांगकामे पोरगा असन, सांगकामे पोरगी असन किंवा बाई बी असन, लय सांगकाम्या जगात हे मरणाची उतडा पडेल आहे जगामध्ये सांगकाम्याचा. तुम्ही जर एखाद्याला म्हणलं गाड्या मला गिलास भरून घे, मला तहान लागली सांगकाम्याला, तर ते पटकन जाईन. मग पाणी कशातून घ्यायचं ते त्याला माहिती आहे, हांड्यातून घेईन, राजनातून घेईन, टाकीतून घेईन, डबा असं आरोचा त्याच्यातून घेईन, नळातून आणन, ते आणन बरं सांगकामे ते आणन आणि देईन तुम्हाला. पण त्याच्यात कचरा आहे का नाही हे पाहणार नाही, त्याला गरजच नाही. तुम्ही पाणी सांगितलं प्यायला, ते पटकन जाईन, पाणी प्यायसाठी तुम्हाला एक गिलास भरून आणन का तांब्या भरून आणन. पण जे बुद्धिवान आहे, ज्याला स्वतःची बुद्धी आहे, लोकांच्या बुद्धीचं देणं घेणं नाही, असे काही मंडळी आहेत ना, त्याला जर तुम्ही म्हणले की गड्या मला पाणी प्यायचं, पाणी एक गिलास पाणी द्या, ते जाईन पाणी घेईन आणि घेईन पाणी तुम्हाला द्यायच्या टायमाला पाहिणार याच्यात कचरा आहे, ते पाणी फेकून देईन, सांडून देईन आणि तुमच्यासाठी दुसरं पाणी आणन. याला म्हणतात बुद्धिवान. चला काय हरकत नाही, आता आपण पुढच्या विषयाला हात घालणार आहे, पुढच्या विषयाबद्दल बोलणार आहे, पुढच्या विषयाबद्दल सांगतो.
तर एक असंच एक ठेंगुर्णा माणूस, त्याला आपण बुट्ट म्हणतो, असं एक बुट्ट गावामध्ये होतं आणि इतकं काही कलागती लावायचं आणि इतकं कलाकार होतं, जिथं जाईन तिथं थिनगी टाकल्याशिवाय राहत नसं आणि जिथं जाईन तिथं काहीतरी कलागत लावून भांडणं लावल्याशिवाय राहत नसं. मस्त झगडे झुगडे भांड बायाचे असतील, माणसाचे असतील, लेकरायचे असतील, एवढंच काय म्हातारा म्हातारीचे असतील. त्याला भांडणं लावायचं म्हणलं म्हणजे एक नंबरची आयडिया, तेवढी बुद्धीच त्याच्या डोक्यात फिट बसेल. ते लय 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 लावायचं कलागती. त्याचं नाव आहे का नाही कलागती असल्यामुळं ते होतं लहान, त्याच्यामुळं त्याला सगळे गावात टीच भऱ्याच म्हणे, टीच भऱ्या. आणि ते होतं टीचभर, बुट्ट म्हणल्यावर टीचभरच म्हणणार ना त्याला सगळे टीचभर. पण टीच भऱ्या एवढा काही कलाकार आणि इतका काही फुसक्या सोडणार. एक हात लाकूड नऊ हात ढिलपी. गावाकडं म्हणती मंडळी की एक हात लाकूड नऊ हात ढिलपी काढणारे काही माणसं असतात, त्यातलाच हा टीच भऱ्या. त्याला गावातल्या मंडळीने टीच भऱ्या नाव पाळलं होतं. हे टोपण नाव आहे बरं का, गावाकडं मंडळी लय टोपण नाव असतात माणसायला, पोरायला हे, माणसायला हे, बयायला हे, सगळ्याला टोपण नाव आहे. आणि ते टोपण नाव दिल्लगीत पडलेले असतात मज्जक मज्जक मध्ये, पण ते फिक्स बसतात. तसं याला टीच भऱ्या हे नाव फिक्स बसेल होतं. काय सांगावं तुम्हाला, ज्या टायमाला हे टीच भऱ्या टीचभर होतं आणि हे एका माणसाच्या तिथं कामाला अडाणी अज्ञानी असल्यामुळं ते काही शाळात गेलं नाही. वडील लवकर वारल्यामुळं शाळाचं आणि त्याचं काही गठन बसलं नाही, काही मेळ बसला नाही. फक्त त्याची माय, मग माय मोलमजुरी करून कुठंतरी पोट भरायची, लोकांच्या कामावर जायची बिचारी. आणि हे एका ठिकाणी ठेवलं महिन्यानं ढोरं, गुरं ढोरं वळायसाठी हे महिन्यानं, हे महिन्यानं भाकर गिकर बांधली की खुशाल जाय ढोरं वळायला, पाटलाचे ढोरं वळायला जाय. एक दिवस असं दोन वाज्या टायमाला ऊन तर पुरायले, गुरं ढोरं मस्त नदीला नेले पाण्यावर, एक मस्त झाड पाहिलं, झाडाखाली बसलं. आता ते दहा वीस गाई, दहा पंधरा म्हशी, काही बैल, काही गोरे, काही कारवडी, मस्त एक गोतावळा होता कमीत कमी पंचवीस तीस चाळीस जनावरायचा. आणि हे एकटंच वळे त्या पाटलाचे जनावर. हे मस्त नदीत उतरलं, बैल गेलं, मस्त जनावर त्यांना पाणी गिनी पाजले आणि सावलीत बसले जनावर. आणि यांना भाकर सोडली बा दोन वाजेची दुपारची भाकर खायासाठी. यांना जशी भाकर सोडली आणि भाकर खाणं सुरू केलं, आता ते म्हणतात रवंथ, जनावर एका ठिकाणी निव नि निवाऱ्याला आले, निवांत झाले, घंटाभर आराम करायला बसले की जनावर हे रवंथ करणार. त्या मराठी माणसं जर आपण येतो त्याला रोटच म्हणतो. गावाकडे आम्ही मंडळी सगळी रोट म्हणतो की बाबा आता आपली गाय म्हैस बैल वासरू रोट करू राहिलं, बकरी बी रोट करतात, पोटातलं अन्न बाहेर तोंडात आणून पुन्हा बारीक करून फिल्टर करून मागं पोटात. तशातली गोष्ट तर हे बसलं पहा तिथं भाकर खायला, यानं भाकरीचा घास घेतला आणि तोंडात घातला आणि चावायला सुरुवात केली. तिकडे एका मासाडानं रोट करायला सुरुवात केली. हे जसं जसं चावे मासाड तसं तसं चावे, हे जसं जसं चावे मासाड तसं तसं चावे, हे घास चावायला लागलं मासाड तिची घास चावे. याला राग आला, याच्याजवळ कुऱ्हाड होती, म्हणे तू मला मी एवढी तू निगा करतो म्हणे, चारून घरी नेतो, तुम्हाला ग हिरवं गवत टाकतो, सकाळी म्हणे तुमचं शेणपाणी करतो, दूध काढतो, मालकाला देतो, पुन्हा तुमच्या सेवेत हजर होतो, तरी तुम्हाला वाकडं लावू राहिली का? वाकडं लावू राहिली. धरली कुऱ्हाड आणि टाकली डोक्यात आणि टाकली मासाड मारून. पाटलाला कळलं, तीच भऱ्यानं मासाड मारली. पाटल लगे गाडीवर लगे नदीवर गाडीवर बसून पाहत होतं खरंच तीच भऱ्यानं मासाडाचा काटा काढेल. का रे तीच भऱ्या काहून मारली? म्हणे गुणाची होती. नाही म्हणे ती गुणाची असो काय असो, पण आता पैसे भरून दे. तीच भऱ्या म्हणे पैसे भरून देतो पण बोलू नका, ती गुणाची होती म्हणून मारली. एक लाख रुपये घेईन म्हणे पाटील म्हणे, ते म्हणे एक लाख रुपये देतो म्हणे, पण टेन्शन देऊ नका आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका. खुज्ज होतं पण कलाकार होतं. त्यानं काय केलं, हे तुमचे ढोरं घेऊन जा म्हणे घरी. आता ते घरी घेऊन गेला पाटील. ते म्हणे मला तुमच्या कामावर नाही राहायचं, तुमचे पैसे देऊन टाकतो पण जास्त बोलू नका, आजकाल कोणी ऐकून घेत नाही भाऊ कोणाचं. तर मग काय झालं, यानं पाटील गेल्यावर ते कुऱ्हाडीनंच मासाड चिरलं, कातडं काढलं, घडी केली आणि दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये जिथं बाजार भरेले, दुसऱ्या दिवसचा बाजार, ज्या गावाला बाजार भरतो मार्केट भरतंय तिथं दिवसभर कातडं बाजारात घेऊन बसला, भन भन वास, सगळ्या गलीत सगळ्या दुकानात वास. याच्या कातड्याला कोणच उंगलं नाही. उरफाटा काढून दिलं की इथून उचललं आणि तिकडे घेऊन जाय. ते तिकडं नेलं, दिवसभर दिवस माळवायला गेला, अंधार पडायला लागला, आता वाटीच भऱ्या म्हणे आता आपलं कातडं कोणी काही घेत नाही, आता आपण घरी गेलेलं बरं. मग हा घराकडं निघाला पायी पायी, याच्याजवळ कोणती गाडी न घोडे, हा पायी पायी निघाला. रस्त्यात अंधार झाला, अंधार झाल्यामुळं हाटीच भऱ्या खाली जर थांबलो म्हणे तर माझ्याजवळ मासाडाचं कातड आहे, एखादे लांडगे जंगली कुत्रे हे मला खाल्ल्याशिवाय राहणार नाही, ह्या कातड्यामुळं मला तकलीफ होईन, हे माया जीवावर बेतन म्हणे. त्याच्यामुळं त्यानं विचार केला आणि एका वडाच्या झाडावर जाऊन बसला कातडं घेऊन वर शेंड्यात.
वर शेंड्यात जाऊन बसला अंधारात. आणि जेव्हा रात्री बारा दोन वाजले तिथं काही लोकांना आहे ना चोट्टे त्यानं चोऱ्या करेल. सात आठ दहा जण चोरी केली जाम आणि आले बा रात्री त्या वडाच्या झाडाखाली. वडाच्या झाडाखाली आले आणि त्यानं ते गतुडं सोडलं, सोनं नाणं पैसे आडके चिल्लर फिल्लर सगळे गतुडं सोडलं आणि मस्त हिस्से लावले. आता ते हिस्से लावले त्यानं कधी माचीची काडी ओढून पाय की बराबर हिस्से झाले का, काही माचीची काडी इकून वडे तिकून वडे, त्याच्यामध्ये त्याला तीच भऱ्याला खाली त्या लोक दिसलेची दिसले आणि त्याच्याजवळ हत्यारं दिसले, कुऱ्हाडीन भालेन तलवारीन असे त्याच्याजवळ दिसले. हे हापकलं, याला संडास येळ लघवी करायचा टाइम आला आणि याच्याकडून आशात याच्याजवळ कातडं सटकलं. जसं कातडं सटकलं माणसानं त्या डांगीहून या डांगीवर, या डांगीहून या डांगीवर बड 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 कातडं धापकन त्या माणसाच्या मधात. जसं त्या माणसाच्या मधात कातडं पडलं भाऊ, ते जीव वाचवायसाठी जीवाच्या आकांतानं धू जिकडं पळता येईन तिकडं पळाले. हे सगळं ऐवज तिथं ठेवून ह्या बादरानं सगळा ऐवज बांधला, कातडं दिलं फेकून तिथं, काही गरज नाही. आणि ते एवढा मोठा गदड एवढा मोठा सामान घेऊन धू घरी घरी आला. दुसऱ्या दिवशीच लगे पाटलाच्या दर्जात, पाटील हे घ्या तुमचे एक लाख रुपये. पाटलानं तोंडाला बोट लावलं की बा हे कसं काय झालं, अरे कालचं भिकारी पोरग भिकार चोट झाले म्हणे, एक मोलमजुरी करून खा पोट भरू राहिले म्हणे, ढोरं वळतंय कोणी अमुक करतंय कोणी तमुक, आणि याच्याजवळ एक लाख आलेच कसे? घेतले एक लाख. आणि म्हणे तुझ्याजवळ कस काय एक लाख आले? अहो म्हणे ती मसाड मारली ना म्या. म्हणे हो, त्या मसाडीचं कातडं काढलं म्हणे मार्केटमध्ये नेलं. अरे त्या मसाड्याच्या कातड्याला इतका भाव आहे म्हणे, मला कळलंच नाही. तेवढंच कातडं पन्नास लाखात दिलं म्हणे, पन्नास लाखात त्यातला एक लाख तुम्हाला आणला. पाटलाने विचार केला, पाटील म्हणे एक कातडं पन्नास लाखात गेलंय, माझ्याकडं पंधरा म्हशी आहे, मी किती किती कोटीचा धनी आहे म्हणे. त्यानं लगेच कसंही बोलावला आणि म्हणे या सगळ्या सगळ्या मासाडा कापून टाका आणि कातडे घेऊन मायाकडे या. पाटलानं सगळ्या मासाडा कापून घेतल्या, पंधरा मासाडा कापून घेतल्या, कातडे भरले आपले वाहनात, ट्रॅक्टरात म्हणा ट्रॉलीत टाकले, ठठा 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 ट्रॅक्टर लगे बाजारात आणि मांडले कातडे, इकरीलं.
कोण घेतंय त्याला कातड्याला? कुत्र्यानं उंगलं नाही, कुत्र्यानं उंगलं नाही कातड्याला. पाटलाला राग आला. पाटलानं ते कातडे तिकडं नदीत फेकून दिले आणि घरी आला आणि त्याला पहिला बजाव लागला की तो मग नुकसान केलं, कस काय मग कातडे घेतले नाही. ते म्हणे मी काय करू, जो घेणार माणूस आहे, जो खरा तिकडा घेणार तोच आला नसन. ज्याच्याकडे ठेका आहे, जो ठेकेदाराशी मग त्या रोजी भेट झाली. आता तुमचे ठेकेदार जर आज आलाच नसन तर मी काय करू? जर ठेकेदार जर आज येईल असं तर तुमचं खरंच म्हणे कोटीचाच मालक होते म्हणे तुम्ही, पण ठेकेदार नसन आला मी काय करू? ते बी बरोबर आहे म्हणे. पण पाटलाला राग आला, पंधरा म्हशीचा काटा निघेल. पाटलाला राग आला, पाटलानं पुन्हा दहा बारा जणांना सांगितलं सुद्या सुद्या लोकायला म्हणे आज तीच भऱ्याचा काटा निघला पाहिजे, कारण मया म्हणे लय मोठं नुकसान झालेलं आहे याच्यामुळं. ते लोक म्हणे ठीक आहे, चांगल्या चांगल्या लोक आहे ना, तीच भऱ्याला आज काटा काढायचा म्हणून ठरलं. रात्रीच्या टायमाला तीच भऱ्या झोपू द्या म्हणे घरात, याच्या घराला आग लावून देऊन मारून टाकू म्हणे याला. कसं काय त्याला कळलं? हे बुद्धिवान असतात, यायला आपसूक कळतंय, यायला कोणच सांगायची गरज नाही. हे आपसूक पुढच्याच्या मनातलं, पुढच्याच्या ध्यानातलं, पुढच्याच्या पोटातलं, पुढच्याच्या होटातलं आपोआप जाणून घेतात. अडाणी असली तरी काही लय हुशार असतात. तर त्यानं ते ओळखलं जग काय चालू आहे म्हणून, काय शिजू राहिलं गावात, कोण्या गल्लीत काय शिजू राहिलं त्यानं ओळखलं. आणि त्यानं लगेच रात्रीच्या टायमाला दोन हिरवे भोपळे घरात टाकून दिले आणि दोघ त्याच्या माईला घेऊन त्यो पांढरीत गावखरी पांढरीत जाऊन आबत झोपले. ही मंडळी आली पाटलाची, पाटलाची मंडळी आली. पाटलाच्या मंडळीनं मस्त घासलेट शिपलं, बंद्या त्या घरावर कोठ झोपडं शेकारेल गवतानं त्याच्यावर दिलं घासलेट शिपून आणि दिली काडी लावून आणि मस्त बसले पात. कसं जळतंय, जळत जळत आलं फटाफट दोनदा आवाज झाला. म्हणे बर टावक्या फुटल्या म्हणे, यायचे भेजे खलास झाले, आता दोघं बी मेले. आणि मस्त घरी गेली मंडळी मग आणि झोपली. हा बी बादर तिकडं झोपेल पांढरीत गावखरी. पाठच उठलं आणि आपला खराटा घेतला आणि चालली राग झाडणं. राग झाडून पोत भरलं आणि हे पाठ उठले, पाठ येतो अरे हे तर राग भरू राहिले. पाटलाला कळलं की तीच भर्या मिळाला नाही. पाटलानं जेव्हा बलवले ते सात आठ दहा जण, म्हणे हराम खोराव मरणाचं दार खंड पाजलंय तुम्हाला, पैसे बी दिले तुम्हाला खर्चायला, काल एक डायरेक्ट बकरू दिलं तुम्हाला खायला, आणि एवढा असून सुद्धा तुम्ही काम नाही करू शकले. पाटलानं जो चाबूक काढला आणि दहा बारा जण चांगले फोडून काढले, तिंबून काढले चांगले, काना रवले, काना रस तोर आणले, पाठवून दिले घरी. आला धका डोंगावर लाता मारू मारू दिले काढून. या बादरानं काय केलं, ते उचललं गतुड, ती पोतडी राखाची आणि गेलं मार्केटमध्ये, बाजारात, गावा शेजारी. आणि तिथं त्यानं लावला टिवा. टिवा माहिती आहे, जुनी मंडळी सगळी ओळखती बरं. टिवा कशाला म्हणतात, नवीन थळीचे सगळे हल्लीचे नवीन जनता आता नाही टिवा ओळखणार, पण टिवा हे जुनी मंडळी ओळखती, ज्याच्यावर शेतकरी माणूस हा त्या टिव्यावर उभा राहून आपलं धान्य उफनतो, त्याला म्हणतात टिवा. हे टिवा घेऊन तिथं गेलं, तिथं लावला टिवा, ती राख लावली उफणं, वाऱ्याच्या सुती बंदी राख सगळ्या बाजारात, गल्ल्यान गल्ल्या ढवळ्या फटक. लोक बोंबलू लागले, याच्याकडे येऊ लागले, अरे काय खेळ आहे, तिकडे घेऊन जा. यो म्हणे माया सोन्याचे म्हणे याच्यात हरवेले, मला इथंच उपनायची. ते म्हणे बाबा सोन्याचे म्हणे हरवेले, तिकडे जाय, तिकडे उपन, हे शंभर रुपये घेऊन तिकडे जाय. असेच प्रत्येक जण शंभर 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 म्हणलं. आणि याच्याजवळ मस्त पैसा जमा झाला आणि यानं ती राख दिली पुन्हा सांडून आणि आलं घरी. घरी आलं आणि मग तवा त्यानं काय केलं, लोकांना सांगितलं राख लय भावे, मग घर जाळलं म्हणे चांगली गोष्ट झाली, कोण जाळलं ते पुण्य झालं म्हणे, त्यानं उपकार केले मायावर की मग घर जाळलं. अहो नुसतं घर जाळलं म्हणे तर एका पोतडीला पन्नास लाख रुपये जमा करून आणले म्हणे म्या. लोक म्हणे असं. ही गोष्ट गेली पाटलाच्या कानावर की बुवा टीच भऱ्यानं आज पुन्हा पन्नास लाख रुपये आणले, मासाडाचे पन्नास लाख आणलेत कातड्याचे आणि या राखाचे पन्नास लाख आणलेत. पाटील म्हणे असं, पहिल्यानं हुकला म्हणे गेम, आता हुकणार नाही. आता त्यानं विचार केला, घासलेटाचे बॅलर बोलवले, आपले तीन ताळाची माडी लाकडाची बांधेल, जुनं बांधणूक सगळीवर घासलेट. पाटील काय करू आले, पाटील काय करू आले. पुन्हा दोन चार सुद्या लोकांनी पाहिलं म्हणे पाटील राख करायची आणि पा घराची राख करायची आणि बाजारात विकायची आणि तिला लय भावे. चार सहा जण पुन्हा पाटलाला जोडीदार झाले, घासलेटचे बॅलर आणले आणि बंद्या बिडिंगी फुकून दिल्या आपापल्या, राख जमा केली. दुसऱ्या दिवशी परत पुन्हा लगे मार्केटमध्ये मार्केटमध्ये गेले, पाटलानं रोजानं माणसं लावले राख उफणायला. जेव्हा लोक तिथं उफणू लागले, जेव्हा बाजारातली मंडळी जेव्हा चिडली माणसान, आणि अशी चिडली ना असे पाटलानं पा उफण्यासाठी पाठवेल, राख उफणायला पाठवेल मंडळी, अशी पाटलानं त्या लोकांना बाजारातल्या लोकांना अशी हाणली हो, हिरवे न पिवळे केले, हळद लावा इतके.
सगळी मंडळी पळून घरी आली. म्हणे पाटील पाटील, म्हणे काय झालं? म्हणे तिथं बाजारात आम्हाला लय लोकांना हाणलं म्हणे, तिथं कोणीच राख राखाल काही मान नाही म्हणे, कोणी पुसत नाही म्हणे, लोकांना म्हणे त्याच्या डोळ्यात जाऊ लागले, ठसके लागू लागले आणि लोकांना मरणाचं हाणलं म्हणे आम्हाला. पाटलाला पुन्हा राग आला. पाटलाला पुन्हा राग आला, म्हणे माझ्या हातानं जातो म्हणे ना आता टीच भऱ्याचा काटा काढतो म्हणे. पाटलाला इतका झाला की तळपायाची आग मस्तकाला गेली आणि लाल लाल झाला पाटील. काही जणांनी सांगितलं तुम्ही चालले म्हणे त्याला मारायला, मारून जमत नसतं म्हणे, तुम्हीच पुन्हा जेलात जासान म्हणे, दहा पंधरा वर्ष तिथं खडी फोडत बससान, त्याच्यापेक्षा मारून जमणार नाही. ते पोट्ट लय हुशार आहे म्हणे, हजार जवाबी आहे म्हणे, त्याला स्वतःची बुद्धी आहे म्हणे, कशान काय होतं याची जाण आहे म्हणे. तुम्ही त्याचे एक लाख रुपये त्या मसाड मारल्यामुळे त्याच्याकडून भरून घेतले म्हणे, तो बी त्याला राग होता म्हणे. तुम्ही त्याच्याकडून एका मासाडाचे पैसे भरून घेतले, त्यानं तुमच्या पंधरा मासाडा मातीत घातल्या म्हणे. तुम्ही त्याचं एक घर गावताना शेकारेल ते जाळलं, त्यानं तुमचे तीन तळाच्या माड्या जाळल्या म्हणे. आता परत तुम्ही जर त्याला मारायचा प्रयत्न करसान तर त्यानं जर चाल चालली तर तुमच्या घरातले किती जण पुन्हा मरतील हे सांगता येणार नाही म्हणे. त्याच्यामुळं हा नांद खुळा आहे, हे सोडून द्या, त्या टीच भऱ्याच्या नांदी लागू नका. ती अज्ञानी आहे, आड्यानी आहे, अंगुठे बादर आहे, पण त्याची बुद्धी तेज आहे. जो शाळा शिकन तोच बुद्धिवान आहे हे समजू नका. नुसते पुस्तकं वाचून ज्ञान वाढत नाही, माणसाच्या मेंदूतच बुद्धी पाहिजे, माणसाचा भेजा तल्लक पाहिजे. माणसाचा भेजा जर तल्लक असला, माणसाचा मेंदू जर तल्लक असला तर तो माणूस खरंच बुद्धिवान आहे. त्याला कोणापुढं हात पसरायचं काम पडत नाही, कोणापुढं कुठलीच गोष्ट मागायचं काम पडत नाही. फक्त माणूस स्वतःची बुद्धीचा पाहिजे, सांकाम्या नाही पाहिजे. सांकाम्या माणसाचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं पहिलंच. सांकाम्या माणूस काही कामाचा नाही, दुसऱ्यावर विसंबून राहणारा माणूस काही कामाचा नाही. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला, हे माहिती आहे ना. तशातली गोष्ट आहे भाऊ की बुवा तुम्ही स्वतःच्या बुद्धीनं कामं करा. व्हिडिओ आणायचा फक्त एवढंच एक माझं उद्दिष्ट होतं की सांकामेपणा कोण्याच बंधुजनाजवळ नको, कोण्याच बहिणीजवळ सांकामेपणा नको. जो सांकामेपणा आहे, जो सांकाम्या माणूस आहे, याचं कधीच वाटोळं झालं, कधीच वाटोळं झालं असं समजा. कारण त्यो सांकामे भाऊ, सगळी लोक, हे सगळी जनता त्याला खेळवणार आहे बोटावर. ह्या बोटाची थुका ह्या बोटावर आणतात, अशी तशा प्रकारचा खेळ आहे. म्हणून म्हणतो सांकामेपणाचे राहू नका, बुद्धिवान बना. नुसतं पुस्तकी ज्ञान घेऊन हुशार होऊ नका, रक्तातच बुद्धी पाहिजे माणसाच्या, काय म्हणतो मेंदूतच बुद्धी पाहिजे.
चला, काय हरकत नाही. मला फक्त एवढं सांगायचं होतं बंधूला की बुवा तुम्ही सांकामेपणा सगळेजण सोडून द्या, दुसऱ्यावर विसंबन सोडून द्या, ह्यो मायासाठी हा काम करण हे विचार करणं सोडून द्या, ह्यो आमचा ह्यो मायासाठी तर जीवसुद्धा देईन हे बी विचार करणं सोडून द्या. कोणी कोणासाठी काही करू शकत नाही. ज्याचा लढा त्यालाच द्यावा लागन, ज्याचं त्यालाच करावं लागन, तवा कुठं माणूस उन्नतीच्या शिखरावर जातो, प्रगतीच्या शिखरावर जातो. असं एक माझं मत आहे बंधू. तुमचं मत काय आहे? तुम्हाला हा व्हिडिओ वाटलाय कसा एकदा अवश्य कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडेल असला आणि खरंच आवडला तर लाईक करा, मित्राला शेअर करा, मित्र पहा सांगकाम्या आहे का कसं आहे त्याला बी हा व्हिडिओ शेअर करा आणि आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, काही हरकत नाही मित्रांनो, भेटू परत दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.